नाशिकमध्ये आमदार देवयानी फरांदे यांची कारवाई, मोगली कॅफेवर छापा, अश्लील कृत्यांवर कारवाई. नाशिक शहरातील कॅफेंमध्ये मोठ्या प्रमाणावर अनैतिक व अश्लील वर्तन होत असल्याच्या वारंवार येणाऱ्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर आमदार देवयानी फरांदे यांनी स्वतः कारवाई करत गंगापूर रोडवरील मोगली कॅफे इथं धाड टाकली. यावेळी अनैतिक वर्तन करणाऱ्या युवक युवतींना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. आमदार फरांदे यांनी सांगितलंय की नाशिक शहराचा एक सांस्कृतिक वारसा आहे, मात्र जाणीवपूर्वक शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या प्रकारांबाबत पोलीस प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही योग्य ती कारवाई होत नव्हती, त्यामुळे स्वतः धाड टाकण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी पुढे सांगितलंय की नाशिकमध्ये अनेक अनधिकृत कॅफे उघडले गेले असून या ठिकाणी अनैतिक प्रकार घडत आहेत. पोलीस प्रशासन व महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत असल्यानं तरुण पिढी भरकटत आहे, त्यामुळे आता कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. महानगरपालिकेला सूचित केले. मोगली कॅफेमध्ये अनधिकृत बांधकाम असल्याची माहितीही आमदार फरांदे यांनी महानगरपालिका प्रशासनाला दिली आहे. पोलिसांनी आणि महापालिकेनं त्वरित कारवाई करावी, अन्यथा आणखी ठिकाणं अशाच कारवाया केल्या जातील, असा इशाराही त्यांनी दिलाय. या घटनेनंतर नाशिक शहरात कॅफे संस्कृतींवर नव्यानं चर्चा सुरू झाली असून अशा प्रकारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.
टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या.
प्रांजल, तो थोडा हात खाली घ्या.
नाशिकची संस्कृती बिघडत आहे. नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल, सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल, यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे.
प्रांजल, मागे सर, थोडंसं मान तिकडे घ्या. बस.
मी नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीच्या अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहेत आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे. कॉलेजेसमध्ये देखील मुला मुलींच्यासाठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे. विद्यापीठाचे नियम आहे की एटी पर्सेंट अटेंडन्स कंप्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसलं दिलं जात नाही. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील त्या गोष्टी पाळल्या जात नाही, बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही का का कारण हे जे मुलं कॉलेजेसमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.